आणि उपस्थित होत आहे श्री चंद्रो पायरेली ज्या कारणामुळे रुग्णालयात उपस्थित असलेल्या माझ्या भगिनी आणि हॉस्पिटलच्या सर्व कार्यकर्त्याबरोबर मंडळ या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने याmathbb माझे तरुण सहकारी आणि आमच्या भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या आहेत तर इतर माझ्या माहितीमध्ये मध्ये मागच्या दीड ते दोन महिन्यापासून या कार्यक्रमाची पूर्व तयारी करा आणि ज्यावेळेला पहिल्यांदा ते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना भेटले आणि त्यावेळेला जी कृपाला त्यांनी दादांच्या कानावर घंटे आणि सांगितलं दादा मला असं दा एक जॉब फेअर एक नोकरीसाठी एक चांगला असा युवकांना ज्यांना गरज आहे त्यांच्या हातामध्ये कौशल्य आहे पण त्यांच्याकडे व्यासपीठ नाही ज्यांच्याकडे चांगलं व्यासपीठ आहे परंतु त्यांना चांगली कौशल्य आली काम करणारी लोक मिळत नाही अशा लोकांना एकत्र करून योग्य हाताला योग्य काम योग्य कामाला योग्य हात कसा मिळेल याची सांगड घालणारा एक कार्यक्रम निर्माण करावा आणि माननीय आमदार या कार्यक्रमाला तात्काळ दिला आणि त्याचा कालावधी साधारणतः दोन तीन चार महिन्यामध्ये आपल्याला तसं स्थानिक लोकांना योग्य त्या ठिकाणी प्लेसमेंट देता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया असा आश्वासन दादानी दिला आणि त्याचा पहिला कार्यक्रम उत्कृष्टरित्या आपण आयोजित केला खर तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला लोकसभेची किंवा विधानसभेची निवडणूक वाढते आपण सगळे शोधे आहात करते आहात सोशल मीडिया किंवा निवडणुकीकडे राजकारणाकडे देशाच्या राजकारणाकडे राज्याच्या राजकारणाकडे तेव्हा तुम्ही दोघंपणे महाराज असं तुम्हाला थोडं मागच्या एक वर्ष तुम्ही सहा महिन्यात तुम्ही त्या घटनांकडे मी थोडस घेऊन जातो माहीत असेल त्यावेळेस निवडणूक लागते लोकसभेची असेल किंवा विधानसभेची असेल आपल्या जिल्ह्यात ते काही प्रमुख नेते पुण्याच्या सगसवाडीला जातात आपल्या जिल्ह्यातले काही प्रमुख लोकप्रतिनिधी पुण्याच्या काळीवाडीला जातात पुण्याच्या विक्रीवाडीला जातात तिथे धाराशिव तिथल्या ज्या गावाला निर्माण करतात एखादी संस्था निर्माण करतात तिथल्या लोकांना सांगतात तुम्ही सगळं एकत्र या तुम्ही सगळं एकत्र या यामध्ये बोलण्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळं एकत्र या जगण्यासाठी कधीतरी काम करण्यासाठी आपल्या आंगाचं कर्तृत्व गाजवण्यासाठी पुण्यासारख्या ठिकाणी गेले त्यांना सगळ्यांना एकत्र करतात आणि स्वतःच्या प्रचनाचा नारळ पटक करतात आपल्याला त्याच्या खंत व्यक्ती दिली पाहिजे स्वतःच्या मुलाला त्याच टिकला पाहिजे स्वतःच्या प्रतिनिधी काहीतरी पावशी झाले योगदान त्याच्या विकासामध्ये दिलं पाहिजे प्रयत्न असा केला पाहिजे की वाड्यामध्ये काम करत असलेलं असेक दुर्दैव असं आहे की आपल्या स्वतःच्या लोकप्रतिनिधित्वाच्या निवडणुकीचा कारण एकदा दुर्दैवानं पुण्यात थोडावा परंतु त्याच्या पुणे मुंबई बेंगलोर करता कुठंही उद्योग त्यांच्या व्यवसायाच्या निमित्तानं ते चित्रपडे जात असतील आणि मागच्या कसं करता येईल त्यासाठी मी धुंपुढे काम करणार आहे माझ्या या सरकार यांना त्यांनी हाती घेतलेल्या या कामाला आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विरोध देतो फारतो जय जय महाराज धन्यवाद